नमस्कार शेतकरी मित्रांनो, शेतकऱ्यांसाठी आली अतिशय आनंदाची बातमी. शेतकरी मित्रांनो, 14 जिल्ह्यांमध्ये नमो शेतकरी महासन्मान निधीचा हप्ता येणार आहे आणि कोणत्या 10 बँकांमध्ये हा हप्ता वितरित होणार, पैसे कधी येणार हे तुम्हाला जर सविस्तर बघायचं असेल तर चॅनलला सबस्क्राईब आणि व्हिडिओला एक लाईक नक्की करा. तर चला वळूया व्हिडिओकडे.
नमस्कार शेतकरी मित्रांनो, PM किसान सन्मान निधी योजनेचा 21वा हप्ता 19 नोव्हेंबर रोजी तुमच्या खात्यात जमा झाला होता. शेतकरी मित्रांनो, याबाबत आम्ही 2 आठवड्यापूर्वीच तुम्हाला माहिती दिलेली होती. आता सर्व शेतकऱ्यांच्या नजरा नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेच्या 8व्या हप्त्याकडे लागल्या आहेत. शेतकरी मित्रांनो, सोशल मीडियावर आज येणार उद्या येणार अशा अफवांना सुटसुटाट असताना राज्य सरकारने या 8व्या हप्त्याची अचूक तारीख पहिली यादी जाहीर केलेली आहे. शेतकरी मित्रांनो, नमो शेतकरी योजनेचा 8व्या हप्त्याबाबत 100% खरी आणि अधिकृत माहिती खालीलप्रमाणे आहे. नंबर 1चा मुद्दा आहे शेतकरी मित्रांनो, 4000 एकत्र जमा का होत नाहीत? अनेक शेतकऱ्यांच्या मनात हा प्रश्न आहे की PM किसान आणि नमो शेतकरी या दोन्ही योजनेचे 2000 असे मिळून 4000 एकत्र जमा का होत नाही? त्याचे स्पष्टीकरण असे आहे शेतकरी मित्रांनो की PM किसान योजना केंद्र सरकार चालवते आणि namo shetkari yojana ही राज्य सरकार चालवते. म्हणजे namo shetkari yojana ही महाराष्ट्रापुरती आहे. शेतकरी मित्रांनो, दोन्ही योजना संपूर्णपणे स्वतंत्र आहेत. त्यामुळे 2000 PM किसानचे आणि नमो शेतकरीचे असे दोन हप्ते वेगवेगळे येतात. शेतकरी मित्रांनो, आता मागील हप्ता नमो शेतकरीचा जर बघितला तर नमो शेतकरी योजनेचा हप्ता दर 4 <coughs> महिन्यांनी दिला जातो. आता नवीन तारीख मुख्यमंत्र्यांनी काय सांगितले ते बघूया. मुख्यमंत्री आणि कृषी मंत्री यांच्या माध्यमातून झालेल्या मंत्रिमंडळ बैठकीत नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेचा 8वा हप्ता हा 31 डिसेंबर 2025 पर्यंत शेतकऱ्यांच्या बँक खात्यात जमा केला जाणार आहे. शेतकरी मित्रांनो, आता अपात्रतेचे महत्त्वाचे निकष आणि जमीन मर्यादा किती असणार ते बघूया. namo shetkari yojana केवळ गरीब आणि गरजू शेतकऱ्यांसाठीच आहे. त्यामुळे सरकारने काही महत्त्वाच्या अटी आणि अपात्रता जाहीर केलेल्या आहे शेतकरी मित्रांनो. त्यामुळे सुमारे 1.5 लाख शेतकरी यापासून अपात्र शेतकरी या लाभातून वगळले जातील. अपात्रांचे नवा नियम, जमीन मर्यादा काय असणार? त्यासाठी ज्या शेतकऱ्यांच्या नावावर 10 एकर, 12 एकर किंवा त्याहून अधिक जमीन आहे त्यांना नमो शेतकरीचा 8वा हप्ता मिळणार नाही. शेतकरी मित्रांनो, त्याचे कारण असे आहे की PM किसान योजनेत जमीन मर्यादा नव्हती, पण namo shetkari yojana राज्य सरकारने केवळ अल्पभूधारक शेतकऱ्यांसाठीच बनवलेली आहे. आता बँक खात्याचे निकष काय आहे ते बघूया. काही बँकांचे IFSC code तांत्रिक अडचणी आणि खाते बंद असल्याने पैसे जमा होण्यास विलंब लागतो. त्यामुळे सरकारने केवळ 10 निवडक बँका निश्चित केलेल्या आहे. शेतकरी मित्रांनो, म्हणजे ज्या 10 बँका आहेत त्याच बँकांमध्ये हा नमोचा हप्ता पडणार आहे. त्या 10 बँका कोणत्या आहेत ते बघूया.
त्यातील पहिली बँक आहे HDFC bank, दुसरी बँक आहे ICICI bank, त्यानंतर कोटक महिंद्रा बँक, नंबर 4ची बँक आहे येस बँक, नंबर 5ची बँक आहे ॲक्सिस बँक, नंबर 6ची बँक आहे युनिक बँक, नंबर 7ची बँक आहे बँक ऑफ बडोदा, नंबर 8ची बँक आहे स्टेट बँक ऑफ इंडिया आणि 10ची बँक आहे महाराष्ट्र बँक जिल्हा मध्यवर्ती बँक. आता मुद्दा चौथा आणि अंतिम, पहिल्या टप्प्यात 8वा हप्ता मिळवणारे 12 जिल्हे कोणते असणार ते बघूया. मागील हप्त्याप्रमाणे यावेळीही पहिल्या टप्प्यात खालील 12 जिल्ह्यातील शेतकऱ्यांच्या खात्यात 8वा हप्ता जमा केला जाईल. शेतकरी मित्रांनो, या जिल्ह्यांना शेतकरी जिल्हा म्हणून प्राधान्य दिले जाईल. आता विदर्भातील यवतमाळ, वर्धा, अकोला, बुलढाणा व अमरावती आणि वाशिम या 6 जिल्ह्यांना पहिले हप्ता वितरित होणार. त्यानंतर मराठवाड्यातील लातूर, हिंगोली, परभणी, धाराशिव, बीड, जालना, छत्रपती संभाजीनगर या जिल्ह्यातील पात्र शेतकऱ्यांना हा हप्ता मिळणार. आता अंतिम आव्हान शेतकऱ्यांसाठी काय आहे शेतकरी मित्रांनो ते बघूया. शेतकऱ्यांनी कोणत्याही खोट्या बातमीवर विश्वास न ठेवता 31 डिसेंबर 2025 या निश्चित तारखेची वाट पाहावी. तुमचा आधार क्रमांक बँक खात्याची लिंक असल्याची खात्री करून घ्यावी. म्हणजे शेतकरी मित्रांनो, नमो शेतकरी महासन्मान निधीचा 8वा हप्ता हा 31 डिसेंबर 2025 रोजी थेट लाभार्थी शेतकऱ्यांच्या बँक खात्यात ट्रान्सफर होणार. आणि तुम्हाला जर व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला सबस्क्राईब आणि व्हिडिओला एक लाईक अवश्य करा. तर चला भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत नमस्कार, जय हिंद, जय महाराष्ट्र.